हे बघा मित्रांनो, आज मी तडवळ येथे लंपी पेशंट बघण्यासाठी आलेले आहे. मुस्ताफा शेख यांचे हे बैल आहेत. हे बघा, लंपी झाल्यावरती अशा फोडी येतात सगळीकडे. आणि मुख्य म्हणताना ज्या शेतकरी अ, असं समजून घेते की साप चावले किंवा अनेक काहीतरी शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या सांगू शकतो, कारण की लंपी हा प्रादुर्भाव असा आहे की त्यांना ओळखण्यासाठी हा महत्त्व झाला पाहिजे म्हणून मग हे- मी व्हिडिओ बनवत आहे. कारण की अशा प्रकारे जर गाठी आले किंवा पाय सुजले आणि दोन्ही पायाच्या मधोमध या ठिकाणी पाणी भरलेले असतात, हे शेतकऱ्यांना ओळखणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून अतिशय हा जे काय रोग आहेत हा लंपी म्हणून ओळखला जातो आणि हे विषाणूजन्य रोग आहे. या ठिकाणी झालं की कमीत कमी पाच किलोमीटर अंतरावरती जितकं पशुधन असेल, फक्त गाय, गाय वर्ग आणि बैल वर्ग यांनाच होऊ शकतो आणि म्हैस इतर काही होऊ शकत नाही. तर आपल्या सर्व अ, जे काही अ, पशुपालक आणि शेतकरी आहेत, महत्त्वाचा भाग म्हणजे हा ओळखणं महत्त्वाचं आहे. आणि कसं आहे, लगेच ज्या ठिकाणी ट्रीटमेंट करतो, ट्रीटमेंट झालं तरच हा बरा होऊ शकतो, अन्यथा फार दिवस झालं तर ते अ, प्राणी कसं आहे, एक तर चारा खाऊ शकत नाही, कंटिन्यू ताप असते आणि एक तर ह्या दोन्ही पायामधोमध पाणी भरल्यामुळे ते बसता उडता येत नाही, जास्तीत जास्त ते बसू शकत नाही, कारण की त्याला भरपूरच असं काही जखमा किंवा आतमध्ये जे काही इन्फेक्शन वाढत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की लगेच आपला पशुधन किंवा जे बैल गाय वर्ग आहेत, जर याप्रमाणे आपल्या बैल किंवा गाय या जखमा अशा आढळून आल्यात, असे या ठिकाणी झालेले बघा गाठी गाठी असं जर झालेले असेल तर तात्काळ आपण जे काही आपल्या नजीकचे दवाखाना असतात त्या डॉक्टरशी संपर्क साधून लगेच तात्काळ याची ट्रीटमेंट करून घ्यावे. हेच आपण एक अ, शेतकऱ्यांना कळावे म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जे ट्रीटमेंट असेल किंवा जे असेल अ, ज्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे, आता आपण ह्या जे काही सूज आलेले आहे त्या त्यासाठी आपण इंजेक्शन पेंडिस्लॉन दिलेले आहे. पेंडिस्लॉन हा इंजेक्शन शंभर टक्के जे काय सूज असते शंभर टक्के बरा करतो. आणि ह्या ठिकाणी आता पाणी भरलेलं आहे आतमध्ये, त्याला रेडिमा injection, Redima हा जर Injection दिलो तर त्या ठिकाणी सर्व जे काय पाणी भरलेलं असते ते शंभर टक्के पूर्णपणे बरा कर करतात आहे.
Incoming voice call from Shri Chavan. Incoming voice call from Shri Chavan.
आणि जे काय आपण ह्या चर्म.